नमस्कार सर्वांना. आजचा आपला टॉपिक आहे जपमाळ कशी जपावी. भरपूर माझ्यासारख्या मित्रमैत्रिणींना माहिती नसतं की जपमाळ नेमकी कशी जपावी. कोणी अशी सरळ, कोणी बोट ओढत राहते, कोणी माळ ओढून जपतं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या माळी जपतात, पण त्याचा काहीच अर्थ नाही आणि त्याचा काही फायदाही नाही. त्यासाठी केंद्रात सांगितल्याप्रमाणे जपमाळ व्यवस्थितपणे कशी जपावी ही माहिती जर तुम्हाला पूर्णपणे हवी असेल तर या व्हिडिओमध्ये बघा. त्या अगोदर आपण या व्हिडिओमध्ये जर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की जपमाळीत किती मणी असतात ते आणि ते का असतात ते आपण त्याची सर्व माहिती बघितली होती. जपमाळ कशी जपावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्यातील भरपूर असे भक्त आहेत ज्यांना त्यांची माहिती नाही. जपमाळ जर व्यवस्थित जपलीच नाही तर त्याचे फळ तर मिळतच नाही, पण त्याचे वाईट दुष्परिणामही होऊ शकतात. त्यामुळे याची योग्य माहिती घेऊनच जपायला हवी. जपमाळेत 108 मणी असतात. 108वा मेरू मणी असतो. जपमाळेत मेरू मण्याला सर्वात वरचे स्थान आहे. माळ जपण्याच्या अगोदर श्री स्वामी स्तवन घ्यावे, नंतर माळ जपण्याला सुरुवात करावी. माळ जपतेवेळी आसन घेऊनच बसावे. माळ ही तुळशीचीच असावी. ही माळ आपल्याला केंद्रात मिळून जाईल. माळ जपताना त्या माळेला करंगळी आणि अंगठ्याजवळील बोट स्पर्श झाले नाही पाहिजे. माळ जपताना ती तर्जनी आणि अंगठा या दोन बोटांवरच घेतली गेली पाहिजे. तर्जनी म्हणजे करंगळीजवळील बोट आणि माळेतील मणी हे मधल्या बोटानेच मागे सरकावे. जेव्हा आपण करंगळी आणि ती करंगळीजवळील बोट आणि अंगठ्यावर माळ घेतो तेव्हा आपलं जे मधलं बोट असते त्यानेच ते मणी असे मागे सरकविल्या गेले पाहिजे. आणि एक शब्द घेतला तेव्हा एकच मणी घ्यावा. एक जप करते वेळी एक मणी ओढावा. असं नाही की आपण जप करतोच आहे आणि मणी ओढतच जातोय, हे चालत नाही. एक जप केला तेव्हा एक मणी मागे सरकावा. असे 108 जप पद्धतशीरपणे करावे. अंगठा आणि तर्जनीचे घर्षण व्हायला हवे. असे झाल्याने आपल्या शरीरात एक वेगळीच विद्युत निर्माण होते, त्यापासून पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि एकाग्रता आपल्या शरीरात वाढते. माळ जपणे हे वैज्ञानिकरित्याही चांगले आहे असे मानले जाते. माळ जपताना मेरुमणी ओलांडू नये.
मेरुमणी जपणं, माळ जपणं झाल्यावर मेरुमणी ओलांडण्याच्या अगोदर माळ अंगठ्यावर घ्यावी आणि उलट्या साईडने करून फिरवून माळ जपावी. अशा पद्धतीने माळ जपल्यास त्याचे चांगले फळ आपल्याला मिळते आणि त्या माळ जपण्याचा फायदा आपल्याला होतो. ही सर्व माहिती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून मिळालेली आहे. काही लोक चुकीच्या पद्धतीने माळ जप करतात, हे चुकीचे आहे. माळ जप करताना त्यातील कोणताही मणी अखंड असावा, तो खंड पावलेला नसावा, मणी थोडासाही तुटलेला नको. त्या माळेत मेरुमणी असावाच लागतो. ही माहिती श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेली आहे, ती काही मनाने दिलेली नाही. असेच आणखी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.